आणि जे नवीन व्यक्ती असतील त्यांनी आपल्या कोचला विचारायचं आहे या सकस संतुलित आहारग्रहाबद्दल आणि त्यांच्याकडून मागवून घ्यायचं आहे. येस आशा मॅम, खूप छान असा वर्कआउट केला तुम्ही आणि एक तास आम्हा सर्वांना घामाची आंघोळ घातलेली आहे. तर तुमचं नाव, बाय बॅकग्राऊंड, आपला परिचय द्या मॅम. मॅम, भावे मॅम, त्यांना अनम्यूटचा पॉपअप द्या.
अनम्यूट आहे सर, अनम्यूट आहे madam.
Hello, good morning madam.
Good morning, good morning. तुमचं नाव, तुमचा परिचय द्या सर्वांना, बाय बॅकग्राऊंड काय करतात तर, आणि त्या ह्या फॅमिलीमध्ये जॉईन करण्याचं कारण काय ते सांगा.
मी आशा दासरा गिराम, तालुका कळंद्री, जिल्हा हिंगोली. मी पार्लर चालवते आणि गृहिणी पण आहे आणि मी वाढलेल्या वजनाकरता जॉईन झाले होते. माझे काही म्हणजे आजार होते बरेच. थायरॉइड मला ॲसिडिटी 20 वर्षापासून होती, थायरॉइड 4-5 वर्षापासून होता आणि गर्भपिशवीवर सूज आली होती. ब्लडच्या गाठी पण झाल्या होत्या. डॉक्टरनं ऑपरेशन करायचं असं सांगितलं होतं. पण मी एकच महिना झाले होते आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन झाले होते. पण मी सगळ्यांचे अनुभव ऐकून मग असं मला वाटत होतं की एवढे सगळ्यांचे आजार होतात तर माझा बी होणार. मग मी असं ठरवलं की आपलं पण झालं पाहिजे. डॉक्टरनं तर सांगितलं हे खरंच होतं. मी माझ्या मनाला वाटत होतं की डॉक्टरने एवढे आजार झाले आपल्याला सांगितलं, पण मला एवढा अनुभव आला होता की एका महिन्यामध्ये अनुभव ऐकून की एवढेचे आजार होतात मग माझा पण होणार. मी असा विश्वास ठेवला आणि माझे कोच वनिता गुंजकर मॅडम, गोविंद बांगर सर आणि पूनम मॅडम आहेत, त्यांचं मी वेळोवेळी मार्गदर्शन घेत होते. त्यांना सांगितलं असं असं झालं सर. मग त्यांनी मला सांगितलं असं काय करायचं काय नाही वेळोवेळी. मग मी असं पक्क माझ्या मनात ठरवलं की आपल्याला आजार झाले बंद झालेच पाहिजेत, सगळ्यांचे होतात माझेच झाले असे. असं 3 महिन्यामध्ये माझे आजार झाले पाहिजे असं कंटिन्यू आपल्या मनाला हे केलं की होऊ शकते. मग एका एका महिन्यात माझं 4 किलो फॅट लॉस झालं. मग एका महिन्यातच मला चांगलं वाटलं. मला ॲसिडिटी हे काहीच दुखून गेलं, माझं पोट पण दुखून गेलं. मला असं काही काम करायला येत नव्हतं, काही घरी काम करायचं म्हणलं की पोट दुखायचं. ॲसिडिटी झाली की चक्कर यायची. 8-8 दिवसाला 10 दिवसाला मला डॉक्टरकडे जाणं लागत होतं. आणि सगळे आजार एका महिन्यात मला फरक जाणवला. जाणवल्याच्या नंतर मी 3 महिने 4 महिने असं कंटिन्यू केलं. 4 महिन्याच्या नंतर मी डॉक्टरकडे गेल्यावर पुन्हा माझे सगळे टेस्ट केल्या, सोनोग्राफी ते केली. डॉक्टरने सांगितलं की आता तुमच्या ब्लडच्या गाठीच राहिल्या नाही, आता ऑपरेशन करायची गरज नाही. मग अजूनच मला असं खूप भारी वाटलं की एवढं आपलं ऑपरेशन कॅन्सल झालं म्हणजे याच्यात काहीतरी आहे. पुन्हा मग अजून मी म्हणलं नाही, आपलं आता वजन 4 किलो तर होतेच ना कंटिन्यू, तर आपण 4 किलो झालंच पाहिजे असं कंटिन्यू. म्हणजे आता असं मनात धरलं होतं की आपण कमीत कमी 50 किलो तरी वजन कमी करायचं. तरी आता माझं 44 किलो कमी झाले. 104 होतं, आता 44 किलो कमी झालं.
Wow, congratulation. 44 kilo, not a joke. खूप एवढा वजन तर कधी कमी करू शकत नाही आणि कोणत्याही पद्धतीने कमी होऊ शकत नाही असं आम्हाला वाटते, पण इथे मॅडमचं 44 किलो वजन कमी झालेलं आहे. तुम्हाला वाटलं होतं का मॅडम, या फॅमिलीत येऊन 44 किलो तुमचं वजन कमी होणार?
नाही नाही, मला असं वाटत नव्हतं. मी गुंजकर मॅडम माझं आम्ही पहिलंच व्यायाम ते करायची, फिरायला जायची, पण माझं कसं एखादं 2 किलो व्हायचं आणि मग करत होते मी, पण असं कंटिन्यू होत नव्हतं माझ्याकडून. आणि नंतर मला थायरॉइड झाल्यावर मला असं खूपच कंटाळा यायचा. मॅडमनं फोन केला तरी मला असं वाटायचं कंटाळा यायचा, करू नये असं वाटायचं, चिडचिडपणा वाढला होता असं. मग मी 2 वर्ष काहीच नाही केलं. माझं 80-85 वजन होतं, ते 104 वर गेले. मग ते वाढत वाढत गेल्यावर कोणी असं म्हणायचे थायरॉइडनं वजन वाढते, मग मला वाटायचं की थायरॉइडनं वाढते तर मग माझं पण वाढलं, असं मी टेन्शन घ्यायचे नाही. मला वाटत वाढलं तर वाढलं असं व्हायचं. मी असं म्हणजे मनाला जीवाला असं त्रास काही असं ते थायरॉइड झालं की म्हणजे जीवन जगण्याचं म्हणजे हेच होऊन गेलं. मला असं वाटत होतं की माझ्या मनाला माझं काही खरं नाही आता.
येस, मॅडमनी प्रिपेअर केलं होतं स्वतःला की थायरॉइड झाल्यामुळे आपलं वजन वाढतो आणि त्या शांत झाल्या होत्या की थायरॉइडमुळे सगळ्यांचाच वजन वाढतो, पण तसं नसतो, ते आपल्यावर डिपेंड असते.
104 किलो झालं.
येस मॅडम.
आणि नंतर
हा, तर मग तुम्ही याच्यासाठी काही उपाय केले असतील वजन कमी करण्यासाठी याच्या आधी?
हा, फिरायला जायचे मी, पण असं थायरॉइडमुळे मला फिरायला जायचं कंटाळा. मी 7 वाजता 8 वाजता झोपून राहायचे. घरी कोणी काही म्हणलं की चिडचिडपणा व्हायचा, मुलावर रागत होते, माझ्या मिस्टरवर रागत होते. मी म्हणायचे माझी तब्येत बरोबर नाही, मी काय करणार असं म्हणायचे. मी थायरॉइडमुळे वजन वाढते असं म्हणायचे. म्हणजे असं कोणाचंच काही ऐकत नव्हतं. कोणी काही म्हणलं की मी असं मनावर धरत नव्हते, की असं मी म्हणायचे मलाच असं म्हणजे काही बरं वाटत नाही, माझं शरीर इतकं हे झालं तर मी काय करणार असं म्हणायचे. असं कोणाचे असं म्हणजे आपल्याला असं कसं मुलाचं यांचं टेन्शन वाटते असं काहीच नाही वाटायचं. मी माझंच बघायची, मी माझ्या ह्याच्यातच राहायची. असं वाटायचं की माझं काही खरं नाही, असं वाटायचं की माझ्या मनाला असं घर केल्यासारखी माझं काही खरं नाही, मी किती दिवस वाचल याची काही गॅरंटी नाही. मी घरी सरांना सांगत बी होते, नाही तर मी झोपतच जायची असं म्हणायचे. म्हणजे कारण मला झोपायचं म्हणलं की घर फिरल्यासारखं व्हायचं आणि असं खूप त्रास व्हायचे की वरी पायऱ्या चढायचं म्हणलं की दम आल्यासारखं व्हायचं. घरी झाडून पुसून काढायचं म्हणजे की कंबर दुखायची, की म्हणजे पोट दुखायचं, रडत बसायची असं व्हायचं. मग घरच्यांना वाटायचं आईचं दररोजच चालू आहे असं म्हणायचं. त्यांनी काही लक्ष देत नव्हते. मग मुलांना दवाखान्यात न्यायचा, मुलगा आणायचा, गोळ्या खा असं व्हायचं. पण मग 8-10 दिवस 8-10 दिवस करून असं दवाखान्यात जाणं हे सतत चालू होतं. मग असं करत करत मला काही करावं वाटत नसून माझ्या मुलाचं लग्न पण केलं.
सुनबाई आणली अशी घरी की माझं काही खरं नाही असं वाटायचं मला. एवढं लगेच झालं होतं माझं. घर बांधलं तर वरी घर बांधलं तर मला वाटतं या घरात राहायलाच येते की नाही याचे घर, असं मनामध्ये एक हे होऊन गेलं होतं की आपल्याला राहायला भेटत नाही या घरामध्ये. म्हणजे अशी गॅरंटी देत नव्हती की कधी काय होईल माझ्या शरीराचं, असं वाटत होतं.
येस, तर भीतीच्या पोटी मॅडमनी मुलाचं लग्न पण केलं की मला काय होणार काय नाही. आता मॅडमनी एवढे डिसऑर्डर सांगले की ते तर माझ्या लक्षात पण नाही आहेत. असं वाटत आहे की मॅडमचं शरीर एक आजाराचं घर झालेलं होतं. तर मॅडम, तुमचा थायरॉइड हा किती दिवसात कमी झाला?
थायरॉइड माझं म्हणजे 3 महिन्यामध्ये, म्हणजे एका महिन्यातच मला चांगलं वाटलं. म्हणजे थायरॉइडमुळे माझं डोकं, अंग ठणकायचं, असं बोट पण ठणकायचे, सांधिवातासारखे असं वाटायचं, पाय पोट असं पूर्ण दुखायचं ना, असं ठणकायची. तर ते एका महिन्यातच चांगलं वाटलं. पण 3 महिन्याला मी डॉक्टरकडे गेल्यावर चांगला रिपोर्ट ते आले माझे, नील सांगितलं मला. चौथ्या महिन्यातच डॉक्टर म्हणे काहीच घ्यायची गरज नाही, गोळी पण घ्यायची गरज नाही असं सांगितलं होतं.
मग आता थायरॉइडची गोळी घेता का तुम्ही?
नाही नाही, माझी तेव्हाच बंद झाली 4 महिने.
Wow, congratulation ma'am, कॉंग्रॅच्युलेशन.
family मला अडीच वर्ष झाले.
थायरॉइड सहजासहजी कोणाचा कमी होत नाही असं तुम्हीच म्हणत होते आता थोडा वेळा आधी, पण तुमचं 4 महिन्यात या फॅमिलीमध्ये येऊन थायरॉइड पण कमी झालेला आहे.
डॉक्टरनं सांगितलं होतं की मॅडम तुम्हाला आयुष्यभर आपल्याला शुगर बीपी सारखी गोळी, तुम्हाला थायरॉइडची गोळी घ्यायला लागते. म्हणून माझ्या मनात घर केलं होतं की आपल्याला आयुष्यभर गोळी घ्यायला लागते. माझं काही होऊ शकत नाही.
चला, तर या फॅमिलीने डॉक्टरांना पण फेल केलेले आहे <laughs> असंही म्हणायला काही हरकत नाही. तर मग ऍसिडिटी तुमची किती दिवसात कमी झाली मॅडम?
ऍसिडिटी तर 7-8 दिवसातच चांगलं वाटलं. वनिता गुंजकर मॅडमला असं वाटलं की आता या मॅडमचं इतकं वजन आहे, त्यांना ते अगोदरच जॉईन झाल्या होत्या माझ्या अगोदर. मग त्यांनी मला फक्त म्हणलं की मी असं म्हणलं मॅडम असं असं एक मॅडम आल्या होत्या अगोदर, त्यांच्या आल्या होत्या. मी पण त्यांच्यावर आता 25 ते 30 वर्ष झाले आम्ही दोघी सोबत राहतो, पण ते माझ्या पहिल्याच कोदास म्हणून मी त्यांना विचारल्याशिवाय काहीच नाही. मग मी मॅडमला फोन केला, असं असं आहे मॅडम म्हणलं, काय करायचं कसं करायचं. मॅडमला नको मी घेते म्हणलं, मी जॉईन झालेली आहे आरोग्य फॅमिलीमध्ये. मग त्यांनी आले की माझे ते सोबतच किट घेऊन आले, हे किट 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 घे म्हणल्या, तुला काय वाटते काय नाही एका महिन्यात सांग. मग एका महिन्यात त्यांनी सांगितल्यावर माझ्या मिस्टर म्हणजे एकदा घेऊन बघ काय होते काय नाही, आता एवढं आपण करायलाच तर एवढं बघायचं घेऊन सण. घेतल्याच्या नंतर मला चांगलं वाटलं. म्हणजे ऍसिडिटी ते मला एका महिन्यात दवाखान्यात जायचं गरज नाही पडली. एका महिन्याच्या बाद डॉक्टरकडे जाऊन आल्याच्या नंतर डॉक्टरने मला सांगितले की तुम्हाला एवढं एवढं आहे. तर मग अजून मग मला वाटायचं की एवढे आजार आहेत तर आपल्याला थायरॉइडच म्हणून नाही, पण एवढे असल्यामुळं मग अजून जास्त मी करत राहिले 4 महिने. मग डॉक्टरकडे 3च महिने सांगितलं, मी 4 महिने करून डॉक्टरकडे तपासण्या केल्या, सोनोग्राफी केली, पूर्ण तपासण्या केल्या, म्हणजे सगळे रिपोर्ट नील आले.
बापरे.
तर
येस येस, मॅडमचा असा खूप छान रिझल्ट आहे. आणि मॅडम, पीसीओडी बद्दल थोडं सांगा सविस्तर. का म्हणजे तुम्हाला गर्भपिशवीवर सुजन होती आणि रक्ताच्या गाठी झाल्या होत्या, बरोबर?
माझे पिरियड्स आहे ना, 3-3 महिने यायचे नाही, 3 महिने, 4 महिने, 6 महिने असं होत नसं. काही म्हणायचे की वयाप्रमाणे होते, असं मी लक्ष देत नसं. पण माझं पोट दुखायचं, नंतर डॉक्टरनं सांगितल्यावर मग मला वाटलं की आपल्याला असा त्रास आहे. तर त्याच्यामुळं मग एक म्हणजे आपले आहार घेतला की मला एका महिन्यातच चांगला झाला. 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि 100% कोचचं मार्गदर्शन. पूनम मॅडमला आणि गोविंद भांगर सरला मी सतत म्हणजे सारखं विचारित राहत होते. म्हणजे मला असं वाटायचं की हो, सगळ्यांचे आजार हे झाले पण माझा झाला पाहिजे असं वाटायचं मला तेव्हा. मी असं काही वाटत नव्हतं की आपलं एवढं झालं पाहिजे, पण आजार नील झाले पाहिजे, वजनही कमी झालं पाहिजे असं वाटायचं मला. कधी असं वाटलं नाही की मी एवढी बदलल, की एवढं माझं वजन कमी होईल. लयत लय 4-5 किलो तरी असं व्हायचं, असं असं वाटायचं. पण मला कधीच काही नाही, 1-2 किलोचं व्हायचं, नंतर सारखंच व्हायचं.
अच्छा. तर मॅडम, वजनासाठी पण काही ट्राय नव्हतं केलं का याच्या आधी तुम्ही, या फॅमिलीत यायच्या आधी?
म्हणजे मी कोरफड आहे ना, घरचीच कोरफड खायची आणि मध पण खायची, मध गरम पाणी असं घ्यायची. पण फिरायला जायचं, वर्कआउट मॅडम सोबत योगा पण करायची, पण थोडाफार व्हायचं, एवढं काही होत नसं. मी लक्ष देत नव्हतं, कारण आहे ना लहान हे होते आणि माझं मी पार्लर पण चालवत होते आणि शेती पण बघत होते, असं सगळं करायची. पण मी माझ्या शरीराकडे कधीच लक्ष देत नसं. होत राहते, चालत राहते, वाढत राहते असं म्हणायची. आपल्या सगळेच आमच्या घरी असेच ठोकरात, मी पण आहे असं म्हणायचे. असं मला वाटत नव्हतं की आपल्याला काय होईल, एवढ्या जाड झाले, एवढं वजन वाढलं. आणि असं वाटायचं की डॉक्टरनं तर सांगितलं की आपल्याला थायरॉइड झाला, थायरॉइडमुळे वजन वाढते, असं राहायचं, असं वाटायचं मला.
येस. तर मग त्या पीसीओडीच्या गाठी ज्या तुम्हाला झाल्या होत्या ब्लडच्या, त्या मग किती दिवसात रिलीफ झाल्या तुमच्या?
4 महिन्यामध्ये नील झाल्या मॅडम.
ऑपरेशन करावं लागलं तुम्हाला?
नाही, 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 नील झाल्या. डॉक्टरना मी चौथ्या महिन्यात गेल्यावर माझी सोनोग्राफी केली. डॉक्टरना सांगितलं, मी म्हणलं डॉक्टर आता मी रेडी आहे म्हणलं ऑपरेशन करायला. त्यांनी एका महिन्यात या सांगितलं होतं ना, मग मी 3 महिन्याच्या बाद गेले. तर त्यांना सांगितलं की मी आता रेडी आहे म्हणलं, आता मी ऑपरेशन करायला. मग सोनोग्राफी केल्यावर रिपोर्ट आल्यावर डॉक्टर म्हणले आता गाठीच नाही तर ऑपरेशन कशाच करायचं मॅडम, तुम्ही काय केलं, योगा केला, काय केलं तेच चालू राहू द्या म्हणे, काही करायची गरज नाही. त्याच्यानंतर मी आता 2 वर्षे आरोग्य फॅमिली झाल्यावर बी तपासण्या करून आले डबल, पण आता सांगितलं की काहीच आजार नाही, कोणताच कशाचीच गोळी चालू करायची गरज नाही. आता मला 2.5 वर्ष झाले आरोग्य फॅमिलीत येऊन.
येस. तर मॅडमनी सांगितलं, मॅडमनी एवढे आजार सांगितले की ते माझ्या लक्षात पण नाही आहेत, पण काही मोजके आजार आहेत, जसं थायरॉइड, मॅडमला थायरॉइड होता ते पण रिलीफ झालाय मॅडमचं. ऍसिडिटी पण 8 ते 10 दिवसात कमी झाली आणि गर्भपिशवीवर आलेली सूज आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम पण त्यांचा 2 ते 3 महिन्यात कमी झालेला आहे. येस, कमी झालेला आहे.
आणि याचं असं आहे मॅडम की 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि आहार मॅडम मी 2 टाइम घेते. 20 दिवसापासून 2 टाइम आहार घेते आणि कोचचं मार्गदर्शन घेते त्याच्यामुळे, आणि फॉर्म्युला 2 पण घेते.
येस, बघू शकता मॅडम मध्ये झालेले चेंजेस. तर मॅडमनी एक नाही, दोन नाही, 10 नाही, तर तब्बल 44 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. जसं काही म्हणजे एक व्यक्तीच त्यांनी आपल्या बॉडीतून काढलेला आहे बाहेर. इम्पॉसिबल. <laughs> हे वाटलंच नव्हतं की इथे शक्य होऊ शकते. येस, बघू शकता मॅडम आधी कशा दिसायच्या आणि आता कशा दिसत आहेत. <laughs> आधी मॅडम तुम्ही तर पाटलीन बाई सारखे दिसायच्या परफेक्ट. तेव्हा तुम्हाला बरं वाटत होतं की आता तुम्हाला बरं वाटते?
नाही नाही, तेव्हा बी म्हणजे म्हणजे होते तसे ते सगळेजण मला पाटलीनबाईच म्हणायचे तसे.
<laughs> ते तुम्हाला सूट होत होतं.
<laughs> म्हणायचे. मला असं काही वाटत नव्हतं, पण मला आजार झाल्याच्या नंतर मग असं वाटत होतं की आपलं आता काही खरं नाही असं वाटायचं. ते वजनाचं असं वाटत नव्हतं की आपल्याला एवढं वजन झालं, पण ते त्रास व्हायल्याच्या नंतर मग मला वाटत होतं आपल्याला एवढे त्रास व्हायले, आपलं काही खरं नाही, घर फिरते, आपल्याला चालायचं नाही, अजून तर आपलं काहीच नाही, नातू नाही, काही नाही, आणि आपण आता काही खरं नाही असं वाटायचं. कधी आपल्याला अटॅक येईल आणि कधी वर जाईल. घरी असं म्हणून दाखवते, पण त्यांनी असं मला वाटायचं की ही काही पण म्हणते असं वाटायचं. मी असं म्हणत होते की मला अटॅक येते काय की, असं होते काय की, असं म्हणायचे.
तर मॅडमला एवढे आजार होते की त्यांना अशी भीती वाटायला लागली होती की मला आता कमी जास्त होईल की काही. या भीतीपोटी त्यांनी आपल्या मुलाचं लग्न पण केलं की जर मला जर काही झालं तर मी माझ्या मुलाचं लग्न पण बघणार नाही. या भीतीपोटी मॅडमनी मुलाचं लग्न सुद्धा केलं. तर बघू शकता आज मॅडम फिट अँड फाईन आहेत आणि त्यांनी एक तास आपल्याला घामाची आंघोळ घातली आहे आणि एनर्जेटिक पॉवरफुल वर्कआउट त्यांनी गाईड केला आहे. तर तुम्ही याचा राज कोणाला, म्हणजे याच्या एवढा बदल होण्याच्या मागचा कारण कोणतं आहे?
20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन. हे कोचचं मार्गदर्शन हे घेणं गरजेचं आहे. आपल्याला असं 10 किलो 5 किलो वजन कमी झालं की आपण म्हणतो नाही आता माझं कमी झालं, असं नाही. सातत्य ठेवणं गरजेचं आहे. कोचचं मार्गदर्शन आहे आणि आहार घेणं जरुरी आहे. मी 2 टाइम घेते मॅडम. मी 20 दिवसापासून 2 टाइम आहार आहे, मी कधीच सोडत नाही. कुठं गेलं तरी, किती उशीर झाला, काही झालं तरी 2 टाइम आहार घेते आणि फॉर्म्युला 2 पण घेते, अजून पण नाही, कधीच विसरत.
तर बघू शकता मॅडमनी 20% फक्त एक तास वर्कआउट केले तरी पण त्या म्हणत आहेत की 20% वर्कआउट आणि 100% कोचचं मार्गदर्शन आणि 80% आपलं सकस संतुलित आहार आणि त्या 2 टाइम घेत आहेत कधी न चुकता. त्याच्यामुळेच मॅडममध्ये एवढे बदल झालेले आहेत आणि कोचचं मार्गदर्शन घेणे खूप गरजेचे आहे. तर मॅडम तुम्ही आपल्या फॅमिलीला का संदेश देणार?
सर्वांनी म्हणजे 1 तास आपल्या शरीरासाठी देणं जर गरजेचं आहे. असं वाटतं की आपल्याला की नाही आपलं असं झालं तर झालं, पण आपल्या आरोग्य फॅमिलीत येऊन एक महिना तरी असं जॉईन होऊन बघून 1 महिना आहार घेणं असं बघितल्यावर मग माणसाला सगळ्यांना असं वाटणार की आपला विश्वास की आपल्याला खरंच आपलं वजन कमी होऊ शकते. 8-10 दिवसातच असं वाटतं की नाही आपल्याला काहीतरी आहे, काहीतरी होऊ शकते असं वाटते सगळ्या महिलांना हो, सगळ्यांना हो, की 1 तास आणि 1 गिलास आपल्याला गरजेचंच आहे.
येस, तर खूप छान असा मार्गदर्शन केलं आहे मॅडमनी. तर आज नवरात्रामध्ये मॅडमने एवढा छान गाईड केला आहे, तर महिलांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
महिलांसाठीच, महिलांचं म्हणणं की येते की आपल्याला आता टाइम नाही, की आपण करू शकत नाही, मला आज काही डबाच करायचा असं असते. पण महिलांनी बी की एक सकाळी नाही संध्याकाळी तरी कधी का होईना आपल्याला शरीरासाठी आपल्याला एक टाइम काढायचा. आणि आयुष्य आपलं कसं होते की आपण, मी पण आपल्या की संसारात गुंतून जाते की नाही नाही हे करणंच लागते आपल्याला, हे पाहणंच लागते, हे कर, आपल्याला टाइम देणंच होत नाही असं वाटत. पण नाही, एक वेळेस जॉईन होऊन बघायचं आणि करून बघायचं. 4-5 दिवस केलं की माणसाला आपोआप टाइम पण निघते आणि वेळ चांगलं भारी वाटते. असं वाटतं की आपलं काहीतरी आयुष्य बदलून गेलं असं मला तर वाटतं. मी तर डबल माझा जन्म झाला, मला डबल आयुष्य मिळालं, आता हे डबलच असं जगते असं वाटतं मॅडम मला. तर सगळ्या महिलांनी आणि सगळ्या सर्वांना मी संदेश देते की एक गिलास एक तास सर्वांनी द्यावा की आपल्याला शरीरासाठी काढायचं म्हणजे काढायचं, असं करणं जरुरी आहे.
येस, खूप छान, खूप छान. येस, खूप छान संदेश मॅडमनी दिलेला आहे. तर मॅडमनी आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ काढला, जसं त्यांना शेतीचे पण कामं असायचे, त्यांचं स्वतःचं पार्लर असायचं आणि पुन्हा जॉईंट फॅमिली, फॅमिलीमध्ये सगळे सदस्य, याच्यामुळे त्यांना वेळ नव्हती मिळत. तर त्यांच्या शरीराकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांचं वेट एकदम वाढलेलं होतं आणि त्या वाढलेल्या वेटमुळे त्यांना अनेक डिसऑर्डर निर्माण झाले बॉडीमध्ये. असे करता करता त्यांचे जीवन एक निराशामय जीवन झालेलं होतं आणि निराशामुळे त्यांनी आपल्या मुलाचं लग्न सुद्धा लवकरात लवकर केलं. पण मग त्यांना ही फॅमिली मिळाली आणि ही फॅमिली जॉईन करून मॅडमनी तब्बल 44 किलो वजन कमी केलेलं आहे, फॅट लॉस केलेला आहे. त्याच्याबरोबरच त्यांचे अनेक प्रॉब्लेम कमी झालेले आहेत, थायरॉइड, ॲसिडिटी, PCODचे प्रॉब्लेम आणि खूप सारे असे प्रॉब्लेम सांगितले आहेत मॅडम. त्यांना चालताना धाप लागायचं, ते हे सगळे कारण जे आहे ते वजन वाढीमुळेच होतात.
तळपायची आग व्हायची मॅडम आणि मला सारखं सतत म्हणजे उठलं तसंच चष्मा लावायचा गरजेचं होतं आणि झोपेपर्यंत म्हणजे कधी कधी तर तसंच लावून पण झोपायची टीव्ही पाहत असली तर. पण आता मला गरज नाही पडत मॅडम, मी असं कधीतरी लावते. असं माझा चष्मा पण कमी झाला, तळपायची आग कमी झाली आणि मला झोपत असं घुरणं पण यायचं, असं दम छाटल्यासारखं व्हायचं. आणि पुन्हा जेवण जर झालं ना तर आपण वरण असं काही पतलं खाल्लं की रात्री मला असा त्रास व्हायचा की रात्री असं नाकातून पाणी पडायचं तिखट, की इतका त्रास मी की माझा जीव जाते काय की इतकं वाटायचं, झोपतच उठून बसून असं त्रास व्हायचा.
अच्छा. तर मॅडमनी पण डोळ्याचा पण सकस संतुलित आहार घेतला आणि त्यांचे डोळे पण रिलीफ झाले. तर खूप छान मॅडम, खूप छान असा पॉवरफुल वर्कआउट सर्वांना तुम्ही गाईड केला.
आणि
येस.
आणि सगळे चौघं पण, माझे दोन मुलं आणि आम्ही दोघं पण दररोज आहार घेतो सगळेजण असं.
तर मॅडम मध्ये झालेला बदल आणि मॅडम आहार घेतात आणि मॅडम मध्ये झालेला बदल बघून ऑल फॅमिली आहार घेतो आता. तर आपण स्वतः फिटनेसमध्ये राहून मॅडमनी सगळ्या फॅमिलीला फिटनेसमध्ये आणलेलं आहे, असं म्हणायला काही हरकत नाही. तर एक नारी फिट राहिली तर अख्खा परिवार फिट राहू शकतो, असं संदेश मॅडमच्या बोलण्यातून मिळत आहे आपल्याला. तर thank you madam, तुम्ही खूप छान असा वर्कआउट, एनर्जेटिक वर्कआउट गाईड केला एक तास आणि तुमच्याशी बोलून आम्हाला खरंच खूप छान वाटलं आणि सगळ्यांना घामाची आंघोळ घातली आहे. तर thank you so much.
Thank you. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि मला वर्कआउट गाईड करण्याची संधी दिल्याबद्दल thank you. आता मी अनुभव घेतला छान. Thank you madam.
Thank you so much, thank you so much.